आज आपण या पहिल्या स्टेजचा समारोप इथे करतोय. पहिला टप्पा आपला संपलाय, पूर्णपणे संपलाय. आता आपण दुसऱ्या टप्प्याकडे उद्यापासून सुरुवात करतोय, ते म्हणजे रिकव्हरी. रिकव्हरी सुद्धा अल्पशा वेळेतच आपण पूर्ण करू आणि दुसरा टप्पा आपला संपल्यानंतर रिटर्नचा टप्पा लवकरात लवकर येईल याची अशी सर्वांकडनं मी आशा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना जी अपेक्षा आहे की किती वेळात आपले पैसे परत मिळतील, आपण पहिलेच सांगितलं की 1 जानेवारीपासनं 6 महिन्याचं काउंटिंग करा. 6 महिन्याच्या आत तुम्हाला पहिला तुमचा जो अधिकार आहे कष्टाचे पैसे देण्याची जबाबदारी ही समितीची राहील. त्याकरिता दिवस रात्र समिती काम करेल आणि किमान 6 महिन्याच्या आत आपल्या खात्यात आपले पहिला अधिकार जो काही ठरेल, जे काही रिकव्हरी होईल त्या पैशातनं जे काही पैसे आपल्या खात्यात येतील ते 6 महिन्याच्या आत किमान आपल्या खात्यात येतील अशी शाश्वती तुम्हा सर्वांना देतो. अगदी अल्पशा निवेदनावरनं आपण सगळे या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपल्या प्रत्येकाचे आभार व्यक्त करतो आणि पुनश्च एक आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जो पहिला अजेंडा ठेवला आहे की सर्व कर्मचारी, सर्व पिग्मी एजंट प्रतिनिधी आणि सर्व खातेदार, आता हा कुठलाही फरक राहिलेला नाही आहे. आपण सगळे क्षतिग्रस्त आहोत, म्हणून यापुढे आता सगळ्या आरोपींची अटक झालेली आहे, सगळे आपल्या डोळ्यापुढे आहे. तुमच्या सर्वांची इच्छा सुद्धा साहेबांनी पूर्ण केली की तुम्हाला काही चेहरे पाहायचे होते, ते चेहरे सुद्धा तुम्ही पाहिलेले आहे. म्हणून इथनं पुढे सर्व सातही शाखांमध्ये किमान कोणामध्येही दुजाभाव ठेवू नका, प्रतिनिधीला कोणी बोलू नका किंवा कुठल्या खातेदाराला बोलू नका किंवा कुठल्या कर्मचाऱ्याला बोलू नका. आपण एकत्र आहोत म्हणून आपण यशस्वी आहोत. आपलं जर विभाजन झालं तर आपलं यश तितकंच दुरापास्त होईल, कारण प्रतिनिधी आणि कर्मचाऱ्यांशिवाय आपण अंतिम निर्णयापर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून त्यांच्यावर न दोष देता जे खरे दोषी आहेत त्यांना आपण जेलबंद केलेलं आहे. याच्यानंतर आपल्या सर्वांकडनं ती अपेक्षा करतो की कोणीही कोणावर दोष देऊ नका, सगळे संघटित राहा, एकत्र राहा. खूप खूप धन्यवाद. ज्या पद्धतीने आला त्याच पद्धतीने सगळे सुखी समाधानाने घरी जा आणि घरी सुद्धा कोणी चिंतेत राहू नका.
किती दिवसाचा PCR भेटलेला?
हे महत्वाचं राहून गेलं. मी वकील साहेबांना विनंती करतो की त्यांचा तो भाग होता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही सांगितलं चालतंय.
नाही नाही, वकील साहेब सांगा.
मिळाली होती आणि एकाला PCR मिळाला होता. आता तिघांना सुद्धा MCR मध्ये पाठवण्यात आलेलं आहे. साहिल जयस्वालचा PCR 13 दिवसाचा मिळतो, तो मिळाल्यामुळे आता पुढे जेव्हा केव्हा आपल्या इन्व्हेस्टिगेशनला गरज वाटेल तेव्हा पुन्हा त्याचा PCR घेतला जाईल जर गरज वाटली तर. आज गरज नसल्यामुळे त्याला सुद्धा MCR मध्ये पाठवण्यात आलेला आहे. आणि अनिल जयस्वाल आणि पुष्पा जयस्वाल यांच्या जमानतीवर उद्याच्या तारखेला ऑर्डर आहे. ती ऑर्डर जमानत होऊ नये याकरिता सुद्धा आपण प्रयत्न करत आहोत आणि निश्चितपणे ते प्रयत्न आपण कायम करत राहू. याच्यानंतर आज जे आरोपी अटक करण्यात आले होते त्यापैकी प्रणित मोरे आणि प्रीतम मोरे यांना आजपासून 10 दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे.
जे उर्वरित दोन आरोपी आहेत, देवानंद मोरे आणि जयश्री मोरे, यांच्याबाबत कदाचित MCR झालेला असावा. कन्फर्मेशन नसल्यामुळे तुम्हाला मी कन्फर्म सांगू शकत नाही. कन्फर्मेशन घेतल्यानंतर सगळ्या बातम्या ग्रुपवरती येतील. या ठिकाणी प्रामुख्याने ज्येष्ठ आपल्या भगिनी सुद्धा उपस्थित, माता भगिनी उपस्थित आहे, त्यांचे सुद्धा मी व्यक्तिशः आभार व्यक्त करतो. तुम्ही कुटुंबातून संक्रांतीचा उत्सव सोडून या ठिकाणी आलात, निश्चितपणे तुमची निराशा होणार नाही. ज्या हेतूसाठी तुम्ही आलात तो हेतू लवकरात लवकर पूर्ण करण्याचे सगळे आपण काम करू. आणि ही जबाबदारी एका समितीची किंवा 21 लोकांची नाही आहे, ती पूर्ण जबाबदारी 6200 लोकांची आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी जो जो व्यक्ती सक्षम असेल त्यांनी स्वतःहून सांगायचं की हे काम मी चांगलं करू शकतो, त्याने पुढे यायचं, त्याच्यावरती जबाबदारी राहील आणि पुढे ते काम आपण नेऊ. सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.